आहे. खूप वेगवेगळ्या व्हरायटीचे खूप. बब्बू कोणाच्या बब्बू कोणाच्या
हाय नमस्कार, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो आज बघा सकाळी सकाळी जे आहे पप्पा पिहूला हेअरकट करायला घेऊन गेले होते. घरी ना हा इतका त्रास देतो हेअरकट करण्यासाठी, म्हणजे भयंकरच असतो त्याचं. मग मला हे लागेल, मला ते लागेल, असं तसं. पण इथे बघा इतक्या शहाणासारखं वागतो ना की माझे मम्मी पप्पा, माझा भाऊ म्हणतो हां तू काही सांगत राहते हो त्याच्याबद्दल, बघ बरं एकदा म्हटलं आणि लगेच हेअरकट करायला आला. आणि इथं ना जेवणही पिहू अगदी व्यवस्थित करतो आणि त्याचं वागणं बोलणं सर्वच बदलतं इथे.
आधी आमच्या घरी जे मी म्हटलं तेच व्हायचं आणि आता जे हे मुलं म्हणतात ना तेच होते. बघ माझे पप्पा पण माझं ऐकत नाही आता तुमच्यामुळे. आपल्या मुलांचं काही नसतं, सर्व काही नातवण्याभोवती यांचं जग फिरतं आता. तू काय करते? तू काय करते? चिऊ काय करते?
मी पाणी पिते.
तू पाणी पिते? गुळगुळ करायचं आहे ना ग? अय तिथे नाही करू ना, तिकडे करायचं ना.
इतका निवांत असं मस्त बसून ब्रेकफास्ट केलेला घरी कधी मला आठवत नाही, पण माहेरी मिळतात असे काही क्षण की म्हणजे खूप निवांत असतात. बघा सकाळी सकाळी मस्त इथे निवांत बसून चिवसोबत खेळते आहे, सोबत आमचा ब्रेकफास्ट चालला आहे आणि भरपूर मजा.
हाय बब्बू, आधी म्हण हाय बब्बू. मोबाईल नाही पाहिजे. हाय बब्बू. हाय. हो छान वाटतं ना खरंच घरी आले की. आता तिथे तेही माझंच घर आहे, तिथेही मला म्हणजे कोणतीच बंधनं नाहीत, पण माहीत नाही माहेरी आलं की एक वेगळंच फ्रीडम म्हणजे म्हणजे फील होतं. आणि माहेरी आले की पहिलं काम माझं असतं ते म्हणजे कोणतं काम असतं?
झाड घ्यायचं.
सो माहेरी आले की पहिलं काम असतं माझं मस्त गार्डनचा फेरफटका मारायचा. आणि आता पावसाळ्यामुळे आईचं गार्डन खरंच इतकं छान दिसतं आहे ना, प्रत्येक प्लांट इतकं मस्त ग्रो झालेलं आहे, इतकं छान वाटतं इथं आलं की. म्हणजे एवढ्याशा जागेत बघा किती सर्व प्लांट आहेत. मी तुम्हाला जवळून दाखवते. त्यानंतर बाजूलाच आहे एक्झोरा, त्याच्या बाजूला आहे मोगरा. इथनं गार्डनचा लुक काहीसा असा दिसतो बघा. सो सर्वात आधी हे विद्येचं झाड, आपण शाळेत असताना याला विद्येचं झाड म्हणायचं, आठवतं का? त्यानंतर हे पिवळं जास्वंद आहे, पण आज त्याला एकही फूल नाही. त्याच्या बाजूला आहे क्रोटॉन, आणि त्याच्या बाजूला तिथे आहे व्हाईट कलरचं जास्वंद. आणि इथे जे दिसतंय तुम्हाला तुळस, क्रो हे काय कोलियस, पुन्हा आहे दुसरं क्रोटन. आईकडे क्रोटनच्या तीन व्हरायटीज आहेत. त्यानंतर ॲलोवेरा, त्यानंतर याला ना खूप छान काहीसं नाव आहे बघा, पानं वगैरे इतकी सुंदर आहेत. मी माझ्याही गार्डनमध्ये लावलं होतं, पण याला ना हे फ्लॉवरिंग प्लांट आहे बघा, इथे कड दिसते तुम्हाला, त्यामुळे माझ्या गार्डनमध्ये ते काही व्यवस्थित ग्रो झालं नाही आणि गेलं. पुन्हा मी घेऊनही गेले नाही, कारण ऊनच नाही तर काय करायचं ना, असे झाडं न्यायचे आणि मारायचे. त्यानंतर हे आहे एक कॅलॅडियमची व्हरायटी आहे बहुतेक, नाही कॅलॅथसची व्हरायटी आहे ही एक. आणि बघा काय मस्त बुशी झालेलं आहे, पण याची पानं ना म्हणजे जळून येतात बघा, अशी अर्धवट अर्धवट जळून येतात. हेही होतं माझ्याकडे, गेलं आणि पुन्हा मी नेलंच नाही. आणि इथे पुन्हा इथे एक्झोराचं प्लांट दिसेल तुम्हाला, याला पण काही फ्लॉवरिंग वगैरे आणखी झालेली नाही. त्यानंतर पिंपळ बघा किती मोठं झालेलं आहे. ते वर पण काही झाडं आहेत, पण ते नंतर दाखवते. आधी इथे बघा, इथे आपलं नाही सांग ना सांग ना सांग काय आहे
म्हणून बोलते नाही आवडतीता.
अपराजिता. आता आलं बोलता हो ना. तुला आवडतात प्लांट्स? आजीचे झाडं आवडतात की नाही तुला? खरं सांग.
हो.
सो बघा इथे आहे अपराजिताचं प्लांट, त्याला खूप सुंदर सुंदर फुलं आलेली आहेत. त्यानंतर त्यामध्येच कृष्णकमळही आहे, दोन्ही एकत्र आहेत. आणि हे कोणतं प्लांट आहे? हे आपलं कुठेही असते बघ. चिव टक्कू नाही करू
करते म्हणा.
नाही करते का तू?
करते म्हणा. हो.
करते का? कोणाच्या कोणाच्या आहे बब्बू?
बाबाचा.
कोणाचा आहे?
चल आराध्या, आपण चाललो जाऊ गावाला. चाललो आम्ही आमच्या घरी.
कोणाचा आहे?
तू टक्की करायला चालली? च्या
बाबाचा.
बब्बू कोणाच्या?
बाबाचा.
आतूच्या.
माझा नाहीये,
आतूच्या.
माझ्या नाहीये बब्बू.
आतूचा.
मग माझ्या मिठीत येऊन सांग. चल यांना सांग.
नाही.
कट्टी करू मी? तू टक्की करायला जाते, पण तू छान नाही दिसशील ना टक्की केली तर.
हो.
काय तसं काय आहे मटकूबाई? मटकूबाई किची घे, मटकूबाई आहे तू माझी. किची घे पटकन चल.
नाही नाही नाही. मी फोन देते.
कोण आहे?
अहो, ते ते फुल नाही.
आजी मारतेच ते फुल तोडलं की. आजी कशी, आई कशी रागवते तुला? झाडाला हात लावलं की आई कशी रागवते? कशी रागवते? छान रागवते का आई?
तुझं सर्व लक्ष बघा या फ्लॉवर्सकडे आहे.
नाही तोडायचं नाही, काल ते पोरांनी घेतले ना.
काल हां काल इतके सुंदर सुंदर फुलांचे झाडं होते इथे ठेवायचे म्हटलं पॅसेजमध्ये, आई म्हण नाही आमची चिव तोडून टाकते. तू प्लांट्स तोडते, फुलं तोडते, तू आईचे फुलं तोडते. गोल दिसते का तू? गोल गोल दिसते है ना? छान बाळ आहे बाबा, खूपच छान आहे.
अशी कशी पडशील तू माझ्याजवळ होती.
आम्ही दीदीच्याच लाड करतो बघ. तू पण चालला का? जा जा, याची पण टक्की करून आण. आणि इकडे बघा, इथे आम्ही हा झेड प्लांटपासनं छान मोर केलेला आहे भरपूर दिवसापासनं. आता जरा विरळ झालेला आहे तो, माहीत नाही का ते. त्यानंतर इथे आहे रिओचं प्लांट. त्यानंतर इथे आपलं ॲस्पॅरागस स्नेक प्लांट, इथे आहेत पिंक सिंगोनियम आणि हे मी घेऊन जाणार आहे. इथे आहे रोज प्लांट, इथे आहे पेंटॅनस. पेंटॅनसचं मी एक छोटूसं प्लांट दिलं होतं आईला, त्यापासून बघा हिचे दोन झालेत मोठे मोठे. खरंच वातावरणाचा, उन्हाचा, हवेचा ना खूप फरक पडतो बरं का प्लांटच्या ग्रोथवर. माझं ॲस माझं हे जे प्लांट आहे ना आईपेक्षा खूप मोठं होतं आणि अजूनही ते तेवढंच्या तेवढंच आहे, पण आईकडे छान त्याला ऊन भरपूर मिळतं ना, त्यामुळे छान ग्रोथ झालेली आहे आणि याचा कलरही खूप फ्रेश येतो उन्हामुळे. त्यानंतर बाजूला रोज प्लांट आहे, फुल होतं त्याला पण आम्ही सकाळीच तोडलं. आणि तरी एक कळी आहे बघा, छान पिंक कलरचं हे झाड आहे, पिंक कलरचं त्याला फ्लॉवर येतात. पुन्हा इथे हा मनी प्लांटची पानं बघा किती मोठी मोठी आहेत छान. आणि हे कोणतं आहे, इथे कोलियस आहे, शेवंती आहे, कॅलॅडियम आहे, पुन्हा पिंक सिंगोनियम आहे. बघा किती सुंदर कलर. पिंक सिंगोनियमला माहिती आहे का क ऊन भरपूर लागतं. हे जे आपलं नॉर्मल सिंगोनियम आहे ना याला फारशी उन्हाची गरज नसते, पण पिंक सिंगोनियमला खरंच ऊन भरपूर लागतं तरच त्याची ग्रोथ छान होते आणि छान सुंदर असा डार्क कलरही येतो. आणि बघा हा एरिया ना काहीसा असा दिसतो आहे, पूर्ण प्लांट्सने गजबजलेला आहे. आणि इथे आहे आपलं फन. फन आईचं जरा खराब झालं, माहीत नाही का ते. आणि इथे आहे ब्रोकन हार्ट. नवीन ग्रोथ खूप मस्त आहे, फ्रेश आहे, पण जुने पानं बघा इथे जरा खराब झालेले आहेत. आणि मला सर्वात जास्त आवडतो तो म्हणजे हा कॉर्नर. बघा इथे कोणतं पाम म्हणतात त्याला, पामच आहे हे, पण कोणतं मला आता नेमकं आठवत नाही आहे. बघा हे मोठं पाम आहे, त्याच्या बाजूची जी लेअर आहे ती आहे अल्गोनिमाची, त्याच्या खाली स्नेक प्लांट आणि त्याच्या खाली हे कोणतं आहे का हे पर्पल, पर्पल हर्ट नाही, पर्पल हर्ट आहे का ही नाव आहे. हा खरंच हा कॉर्नर इतका छान दिसतो. पण आरू सरक ग, ये इकडे माझ्याकडे. बघा हा कॉर्नर काहीसा असा दिसतो आणि त्याच्या बाजूला बघा हे डमकेनचं प्लांट इतकं मोठं झालं ना की आता त्याला जागा कमी पडते आहे, सोबतच ती ते प्लांटरही कमी पडत आहे, मोठी बकेट असून सुद्धा.
सो असं काहीसं आईचं गार्डन आहे. आणि खरंच इथे पण काही प्लांट्स आहेत बघा, ते पण छान ग्रो झालेले आहेत, म्हणजे नुकत्याच कटिंग लावलेल्या आहेत त्या,
मलाही आठवत नाही आहे. त्यानंतर इथे आहे व्हाईट कलरचं आपलं काय म्हणतो याला पोथोस.
आणि वरच्या साईडला पण बघा इथे
तुम्हाला दिसेल कलांचो भरपूर मस्त ग्रोथ झालेली आहे. प्लांटच्या टोपियारीचं काम जरा चाललंय पण अर्धवटच आहे. आणि इथे हे
ही ड्रेसिनाचीच एक व्हरायटी आहे बघा, फक्त फिफ्टी रुपीजचं हे प्लांट मी आईला आणून दिलं होतं. आणि माझ्या म्हणजे ह टे हंड्रेड रुपीजचे दोन आणले होते, एक माझ्यासाठी एक आईसाठी, पण सेम कंडिशन इथेही. इथे त्याला छान ऊन मिळत आहे, त्यामुळे बघा हे किती सुंदर झालेलं आहे. आणि इथे आता नवीन ग्रोथही आलेली आहे. आणि इथे आहे स्नेक प्लांट. इथे कॅक्टसचं प्लांट पण बघायचं किती छान झालेलं आहे.
I don't know why you left me bleeding. With a broken heart, tell me if I deserve this feeling.
असं आहे आईचं गार्डन. आणि तुम्ही जर न्यू व्ह्युअर्स असाल, तुम्ही जर माझं माहेरचं घर बघितलं नसेल, सो असं आहे माझं माहेरचं घर, माझं घर. आणि चला, आणि हा असा आहे घराचा फ्रंट व्ह्यू. त्यानंतर हे आहे मेन गेट आणि इथनं एंटर केलं की दिसतं हे सुंदर असं लसलशीत हिरवं कच्चं असं गार्डन. त्यानंतर हा आहे पॅसेज, असं आहे पॅसेजचा व्ह्यू. आणि आता आत काही तुम्हाला दाखवत बसत नाही, कारण कोण कोण कसं कसं आतमध्ये झोपून आहे बसून आहे, कारण आता सर्वजण थकलेले आहेत. सो असं आहे माझं माहेरचं छोटंसं घर. आणि ही नेमप्लेट पण मीच बनवलेली आहे बरं का, जवळून दाखव. श्री गजानन कात्रे असं माझ्या पप्पांचं नाव आहे. सो कोणकोणते प्लांट्स आणले ते सर्व दाखवते. प्लांटची जी शॉपिंग आहे ना ती सर्व आईसाठीच केलेली आहे. मी खूप मनावर कंट्रोल केलं कारण जागाच नाही आहे. होती माझी इच्छा हिबिकसचे एक दोन प्लांट्स मला घ्यायचे होते, पण मनासारखे काही मिळाले नाही. बरं, आईसाठी काय काय आणलं बघा. सर्वात आधी आणलं हे अरेका पाम, खूप हेल्दी प्लांट मिळालं आणि फक्त वन ट्वेंटीला मिळालं हे प्लांट. त्यानंतर गुलाबाचे आम्ही चार चार प्लांट घेऊन आलेलो आहोत. आणि कलर बघा, म्हणजे जे आईकडे नव्हते ना ते सर्व कलर्स घेऊन आलेलो आहोत. आईकडे व्हाईट आहे आणि पिंक आहे. सो आम्ही हे छान अबोली कलरचं गुलाब घेऊन आलेलो आहोत, सोबतच हे व्हाईट कलरचं घेऊन आलेलो आहोत. आणि हे सर्व काय म्हणतो आपण गावरान व्हरायटी आहे, बडिंगने तयार केलेली नाही आहे. आई ग, खराब झालं. आणि सर्वात जास्त आवडलेला प्लांट दाखवते.
आणि बघा हे आहे तिसरं गुलाब. आणि हे बघा शेडिंगमध्ये असल्यामुळे आम्हाला इतकं जास्त आवडलं होतं हे, म्हणजे दिसले दिसले आम्ही लगेच हे उचलून घेतलं. आणि याला कळ्याही भरपूर लागलेल्या आहेत, प्लांटची ग्रोथ पण खूप छान आहे, मस्त हेल्दी प्लांट मिळालं. आणि एक कलर घेऊन आलेला आहोत तो म्हणजे येलो. म्हणजे आता जवळपास दोन तीन चार पाच सहा कलरचे गुलाबाची झाडं आईच्या गार्डनमध्ये आलेली आहेत. आणि कलर खरंच मस्त गोड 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 मिळालेत. आणि सर्वात जास्त मला हे ना जे शेडिंगवाला आहे ना ते खूप जास्त आवडलं, असं म्हणजे फार कमी बघितलेलं आहे मी. सो अशी होती आजची प्लांटची छोटीशी आमची शॉपिंग. आणि सोबत दोन प्लांटर्सही घेऊन आलोत, बघा दाखवते मी. सो असे सेम दोन प्लांटर्स आम्ही घेऊन आलेलो आहोत. त्याने तर प्राईज सांगितली होती आम्हाला सिक्स सिक्स हंड्रेडपेक्षाही जास्त सांगितली होती I think. आम्ही त्याला डायरेक्ट हाफ किमतीमध्ये म्हणजे तीनशेला मागितली, पण तीनशेला काही तो ऐकेना. सो साडेतीनशेला हे दोन प्लांटर्स आम्ही घेऊन आलेलो आहोत. बघा एक इथे आहे आणि एक प्लांटरमध्ये आम्ही म्हणजे लावलेलं नाही पण एक छोटं प्लांटर त्यामध्ये ठेवून दिलं. वाईज बघा खूपच सुंदर प्लांटर आहे. सो असे दोन प्लांटर्स आणि हे पाच प्लांट्स जे आहेत आम्ही घेऊन आलेलो आहोत. आणि अशी होती आजची आमची प्लांट्सची शॉपिंग. मला काही प्लांट्स आणायचे होते पण आता ते राहिले.
I don't know why you left me bleeding. With a broken heart, tell me if I
आज भरपूर वर्षानंतर मी स्पेशली जे आहे पप्पांसोबत शॉपिंग करायला आलेली आहे. म्हणजे शॉपिंग पप्पांचीच आहे खरं तर, पण आई माझा भाऊ किती दिवसाचे त्यांच्या मागे लागलेले की चला तुम्हाला काहीतरी घरी घालण्यासाठी कपडे घेऊन येऊ, पण ते काही ऐकतच नव्हते. शेवटी आई बोलली की आज तू यांना घेऊन जा, म्हणजे तुझं तरी ऐकतील. म्हणजे माझे पप्पा बऱ्यापैकी ऐकतात माझं. सो त्यांना घेऊन आले मी मार्केटमध्ये आणि काही ड्रेस त्यांना ट्राय करायला सांगितलं, पण खरंच इतके चिडचिड करत होते. त्यांचं म्हणणं होतं कपडे पाहायचे, उचलायचे आणि घेऊन जायचे. त्यांनी तर पहिले जे दोन दाखवले ना तेच पप्पांनी सिलेक्ट केले होते, पण मी जबरदस्तीने त्यांना मग चेंज करायला लावून लावून जे आहेत छान असे दोन टी शर्ट आणि दोन जे आहेत थ्री फोर्थ बरमुडा जे आहेत ते घेतलेले आहेत. त्यांना ना चेंज करायचा इतका कंटाळा येत होता, काय ट्रायल करून पाहायचं वगैरे, त्यांची बडबड चाललेली माझ्या मागं. आणि आणखी एक म्हणजे बोलले यानंतर मी कधीच तुझ्यासोबत शॉपिंगला येणार नाही. मी म्हणजे कसं जबरदस्ती करते ना, माझं त्यांना ऐकावं लागतं. मंगेशसोबत आईसोबत आलं ना हे ते काही कोणाचं ऐकत नाहीत. घरी आल्यानंतर या तिघांची जी आहे अशी मस्ती चाललेली होती. आमच्या घरात असंच खेळीमेळीचंच वातावरण असतं नेहमी, म्हणून माझ्या मुलांना माझ्या माहेरी राहायला भयंकर आवडतं. चला झाली मस्ती वगैरे करून आमची. आणि इथे दारावरच ना भरपूर गोष्टी विकायला येतात. सो आज हे ब्लँकेट बेडशीट वगैरे आले होते विकायला. आणि बघा मी मागे पण तीनशे रुपयाला एक बेडशीट आणलं होतं व्हाईट कलरचं, जे मी अजूनही यूज करत आहे. तसेच मी दोन बेडशीट घेतले, आता घरी गेल्यावर दाखवेल मी तुम्हाला. त्यानंतर आता आलेली आहे आईच्या मैत्रिणीकडे आणि आल्या आल्या भरपूर गप्पा गोष्टी केल्या आणि त्यानंतर मग आमचं कटिंग घ्यायचे द्यायचं जे कार्यक्रम आहे तो स्टार्ट झाला. मी यांच्यासाठी जे आहे काल कटिंग्स घेऊन आले होते सो ते त्यांना दिल्यात आणि त्यांच्या दारातल्या भरपूर कटिंग्सही मी घेतल्यात. आणि इव्हन म्हणजे इतक्या छान आहेत ना त्या काकू, मी जर म्हटलं असतं ना काकू मला हे प्लांटच पाहिजे पूर्ण, तर त्यांनी मला प्लांटरसहित दिलं असतं.
जाऊ द्या काकू, माझ्या काकूच करतात. काकू हाय कर. हाय.
सो बरेच गप्पा गोष्टी केल्या. त्यानंतर घरी आले, आईने लगेच तिच्यासाठी आणलेल्या कटिंग ज्या आहेत अशा प्रकारे मातीत लावूनही दिल्या आणि माझ्यासाठीच्या कटिंग ज्या आहेत वेगळ्या काढून ठेवल्यात. आणि इथे तुम्हाला ही साडी दिसते ना, ही माझ्या लग्नातली साडी आहे आणि हाफ नेटची आहे. आणि मी ना रक्षाबंधनसाठी नेसायला काढली ती, पण त्यात काही मला कम्फर्टेबल वाटत नव्हतं, सो ती काही नेसली नाही मी. पण हां, याचा मी आता ड्रेस शिवणार आहे, शिवून आल्यानंतर नक्की तुमच्यासोबत शेअर करतेच. आणि उद्या आहे श्रावण सोमवार. सो आमच्याकडे ना अशा कावड निघतात, म्हणजे याला बघा भरणे असतात आणि ही मुलं अशी चालत जातात नदीवर, तिथनं पाणी आणतात आणि महादेवाला वाहतात अशी. सो आमच्या अकोल्यात तर अशा छोट्या मोठ्या भरपूर कावड यात्रा निघत असतात. राजेश्वराच्या मंदिराजवळ तर यांची फार गर्दी असते. कधी दर्शनाला गेले ना तर तुम्हाला नक्की दाखवेल.
हाय बब्बू कोणाच्या,
Atuta.
Babbu कोणाच्या,
Atuta.
Cute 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 कोण आहे,
मी.
छान छान कोण आहे?
Hatu.
इकडे ना, इकडे ना. आता किती?
बरं चला आता माहेर कितीही छान असलं, कितीही प्रेमळ असलं, कितीही राहावंसं वाटलं ना तरी दोन दिवसाच्या वर आपण माहेरी राहू शकत नाही. सो दिव दोन दिवसाचा हा मुक्काम आमचा संपलेला आहे आणि आता निघालेला आहोत आम्ही आमच्या घरी जायला. सो तयारी वगैरे सर्व झालेली आहे. रात्री नऊ वाजता जी आहे अकोला टू पाच म्हणजे स्पेशल आमच्या कॉलनीची जी आहे बस असते फक्त आमच्या लोकांसाठी, सो ती आहे. त्या बसने आता जाणार आहोत आम्ही घरी. आता घरी जाण्यापूर्वी ते मम्मी पप्पांना नमस्कार वगैरे केला. वेळ झालेली आहे तरी गप्पा गोष्टी काही संपत नव्हत्या. जाता जाता पप्पांना म्हणजे भरपूर सल्ले असतात माझे, तर पप्पा असं करा, पप्पा तसं करा, स्वतःची काळजी घ्या, हे ते, की पप्पा इरिटेट होऊन जातात. सो चला आता या छान छान सुंदर सुंदर क्षणांसोबत जे आहे आजचा व्हिडिओ मी इथे संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या आणि हो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो छान छान कमेंटही करा. आणखी काय, चला बाय, टाटा.